sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गतवर्षी महायुती सरकारने गणेशोत्सवाच्या काळात महाराष्ट्रातील जनतेला शंभर रुपयांमध्ये आनंदाचा शिधा दिला होता. मात्र आनंदाचा शिधा योजनेत आनंद दिघेंचे नाव असल्याने हा शिधा देण्यात आला नाही का? की सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे म्हणून हा शिधा दिला नाही का? की केवळ निवडणुकीपुरतेच महायुतीच्या सत्ताधाऱ्यांना हिंदू आणि हिंदूंचे सण आठवतात का? याचे उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावे, असे आवाहन माजी आमदार Vaibhav Naik यांनी केले आहे.
महायुती सरकारने शिंदे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गणपतीच्या वेळी आनंदाचा शिधा म्हणून लोकांना शिधा देण्यात आला शंभर रुपयामध्ये. आणि आज शिंदे फडणवीस सरकारने त्यावेळी लोकांकडनं हिंदूंचे सण आहेत म्हणून आम्ही आनंदाचा शिधा देतो म्हणून सांगितलं, लोकांना मदत करतो म्हणून सांगितली. आणि आज आमच्यासारख्या सर्व हिंदूंचे आज सण असताना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला आनंदाचा शिधा आज मात्र गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये देण्यात आला नाही, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. एकीकडे आनंदाचा शिधा आनंद दिघेचं नाव असल्यामुळे यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलं नाही, की निवडणुकीमध्ये सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्यामुळे दिलं नाही, की फक्त निवडणुकीपुरतेच हिंदू लागतात, हिंदूंचे सण आठवतात म्हणून दिला नाही, याचा सवाल राज्य सरकारने द्यावा. आणि त्याचबरोबर सर्व आम्ही हिंदू समाजाच्या वतीने आनंदाचा शिधा गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीपुरता दिला आणि ह्या वर्षी दिला नाही, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.